गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. हे बघा, तुम्हाला दाखवते की माझ्या बिल्डिंगच्या ग्राउंडला ना किती पाणी जमा झालं होतं. अगदी म्हणजे सगळ्यांची बाईक सगळ्यांनी बाजूला केलेले आहेत, जरा वरच्या साईडला ठेवलेले आहेत. नंतर येऊन हे समोर कट्टा दिसतोय ना, तो कट्टा पूर्ण वरपर्यंत भरत आलं होतं. तर समोरच्या बिल्डिंगमध्ये पण चांगलंच पाणी भरलं होतं. पावसामुळे कधी कधी नुकसान पण होतं, पण कधी कधी पाऊस खूप चांगला पण, पाऊस पण पाहिजेलच आहे ना. तर चला, त्या त्या गोष्टी होतच राहतील. इथे मस्तपैकी नाश्त्यामध्ये मी सकाळ सकाळ कांदा पोहे बनवलेले आणि चहा. आमच्या चौघांचे चार प्लेट भरलेले आणि तिघांसाठी चहा घेतला होता. नाश्ता वगैरे करून झाल्याच्यानंतर मी काय मधली कामं वगैरे आटपून घेतलेली आहेत आणि दुपारच्या जेवणाला साधं सिंपल पिठी आणि भात केलं होतं आणि पापड तळून घेतले होते. तर इथे बघा, शेंगदाण्याची चटणी आहे, कांदा, पापड आणि कुळदाची पिठी आणि भात बनवलेलं. मस्तपैकी गरमागरम कुळदाच्या पिठी आणि भातावरती ताव मारलेला आहे. त्याच्यानंतर ना दुपारी माझी सगळी कामं वगैरे आटपल्याच्या नंतर, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना आज सगळेच घरात ना, मग काय करायचं, तर टाईमपास चालला होता आमचा कॅरम बोर्ड खेळण्याचा. तर आम्ही फक्त तिघंच जणं कॅरम बोर्ड खेळत होतो. मिस्टर आपले कामाला लागलेले, त्यांचं घरातून काम चालू होतं. तर इथे बघा, आम्ही तिघंजणं खेळायला बसलेलो आहोत. तर चला, संध्याकाळी ना थोडंसं पाणी आणि पाऊस दोन्ही पण कमी झाल्याच्या नंतर ना मी मिताईला खाली पाठवलं. मला काय जायची अजिबात इच्छा नव्हती. अगदी समोरच भाजीवाला होता, तर मी तिला इथे खिडकीतूनच सांगितलं. ती विसरली होती की मी पाव किलो भाजी सांगितली की अर्धा किलो भाजी सांगितले. ते सांगण्यासाठी तिने मला खिडकीतून हाक मारली आणि विचारलं भाजी किती पाहिजे म्हणून. तर इथे समोरच्या बिल्डिंगला ना पूर्ण पाणी आता रिकामं झालं होतं आणि आमच्या पण बिल्डिंगच्या ग्राउंडच्या इथे पाणी पूर्ण वसवलं होतं. आणि खिडकीतून समोर एकदम मिताली दिसते की भाजीवाल्याकडे भाजी घेते. तर इथे तिने बघा मॅगीचा एक पॅकेट आणलेला होता, त्यासाठी खाऊ आणलं होतं, नारळ, दूध, फरसबी आणली होती अर्धा किलो आणि मसाला आणला होता, हिरवा मसाला आणला होता. तर मस्त की सगळ्या भाज्या मी काढून ठेवलेल्या आहेत. ज्या भाज्या होत्या त्या मी मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये मी भाजी चांगली स्वच्छ भिजायला घातली होती. इथे कोथिंबीर आणि सगळा जो मिरची वगैरे होतं, कढीपत्ता सगळं वेगळं करून स्वच्छ पाण्यामध्ये ते पण वेगळं, फक्त कोथिंबीर सोडून सगळ्या भाज्या मी व्यवस्थित हळदी आणि मिठाच्या पाण्यात धुवून घेतल्या. कोथिंबीर साफ करून डब्यामध्ये परत लगेच भरून घेतलेली आहे. इथे मी नारळ पण साफ करून खवून घेतलेला आहे आणि एका साईडला तो थोडासा मी ताटात ठेवला होता आणि भाजीसाठी ताटात ठेवला होता आणि बाकीचा सगळा मी डब्यात भरून ठेवला होता. जागा चांगली स्वच्छ साफ करून घेतल्याच्या नंतर ना भाजी सगळी मी परत दुसऱ्या पाण्यात धुवून घेतली स्वच्छ मिरच्या वगैरे आणि भाजी परत नितळायला ठेवली. मिरची आणि कढीपत्तासुद्धा मी धुवून व्यवस्थित एका साईडला सुकायला ठेवलेला आहे. खोबरा खाऊन मी डब्यात भरून ठेवलेला आहे. मिरची आणि कढीपत्तासुद्धा थोडंसं सुकल्याच्या नंतर मी देठं काढून घेतले मिरच्याची आणि कढीपत्ता वेगळा करून घेतला दांडीपासून आणि ते एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये सगळं सामान मी भरून ठेवलेलं आहे. आणि आता इथे ना भाजी बनवायची होती फरसबीची, ती भाजी व्यवस्थित सगळी मी देठं वगैरे काढून चिरायला घेतलेली आहे. तर इथे चिरून एका टोपामध्ये ठेवलेली आहेत आणि फोडणी घालून घेतलेली आहे की माझ्या बाकीची सगळी छोटी छोटी कामं झालेली आहेत, फक्त आता जेवण बनवायचं आहे.
तर टिफिनमध्ये मला आज फरसबीची भाजी द्यायची होती आणि असा ओलसर असा झुणका द्यायचा होता, तर आणि चपाती आणि भाकऱ्या द्यायच्या होत्या. तर इथे मी ना ती प्रोसेस सगळी माझी चालू होती. तेलामध्ये चांगला मी झुणका भाजायला ठेवला होता आणि मूग भिजत घातले होते सकाळी ना, त्याला मी मोड काढायला एका चाळणीत नितळायला ठेवले होते. ते इथे भाजीमध्ये खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. भाजी सगळी माझी तयार झालेली आहे आणि मस्त कोथिंबीर आणि खोबरं घातल्याच्या नंतर इथे भाजी माझी फायनली तयार झालेली आहे. तर मस्तपैकी इथे भाजी तयार झाल्याच्यानंतर इथे झुणक्याचा टाईम आलेला आहे. झुणका माझा चांगला मी शेकायला ठेवला होता. पहिला मी चांगलं तेलामध्ये खमंग सेवन्टी फाय पर्सेंट ना तेलामध्येच खमंग भाजून घेते. मी डायरेक्ट पाणी टाकत नाही त्याच्यामध्ये आणि मग शिजवत नाही. तसं मी न करता पहिला तेलात चांगला शेकवून घेते, म्हणजे त्याचा कच्चापणा चांगला निघून जातो आणि मग नंतरच त्याला पाणी टाकून असं झाकण मारून मारून सुका करून घेते त्याला. तर इथे माझा झुणका आणि भाजी झालेली आहे. चपाती आणि भाकरी फक्त माझी व्हायची बाकी होती. चपाती आणि भाकरी मी करायला घेतली होती, पण नेमकं झालं काय की चपात्या झाल्या आणि अर्ध्या चपात्या झाल्या आणि अर्ध्या चपात्या माझ्या तरी पण बाकीच होतं आणि माझी किचनमधली ट्यूबलाईट असते ना ती गेली, म्हणजे बंद झाली आणि मला ना मग नंतर बल्ब लावायला लागलं. किती उशीर मी काळोखात अशीच उभी होती. मिस्टरांनी येऊन मग बल्ब लावून दिला मला. त्याच्यानंतर माझी पुढची कामं झाली. तर ते बघा तुम्हाला दाखवते मी की माझ्या घरामध्ये किती काळोख झाला आहे तो नंतर ना, म्हणजे मला पुढचं काही शूटिंग करायला शूट करायला व्हिडिओ बनवायला मिळालाच नाही. मी खूप उशीर अशीच बसलेली होती. हे बघा सगळं किचनमध्ये पिवळं पिवळं दिसत होतं, सगळं डार्क झालं होतं, त्यामुळे मला काय सुचेना. डब्बा भरला आणि बाहेर जाऊन त्याची शूटिंग केलेली आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.